एक खूप मस्त असं गिफ्ट हॅम्पर मिळालं आहे from gifts from your loved ones. खूप मोठा आहे, we didn't expected, पण खूप एक्सायटेड आहोत दोघं पण ओपन करायला एक्झॅक्टली काय आहे. एक वुडन आहे गिफ्ट हॅम्पर आणि भरपूर सारे त्यात.
आणि हा बॉक्स आम्हाला आलेला आहे अॅनिव्हर्सरीसाठी, म्हणजे अॅनिव्हर्सरी गिफ्ट म्हणून आला आहे. आणि त्याच्यामध्ये एवढं काय सामान दिलं त्यांनी की उचलता पण येत नाहीये.
हे सगळं ओपन करायला आहे ना.
येस, तर हा आहे श्रुतिकाचा पूर्ण पेज. तिने आमच्यासाठी एक बनवलेलं हॅम्पर आहे आणि तुम्ही याच्यावर डिटेल्स बघत असाल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेल आणि स्क्रीनवर पण टाकेल डिटेल्स त्या सगळ्या. तर तुम्हाला पण असे गिफ्ट जर पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच तिकडे कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून गिफ्ट घ्या. सो आता मी अनपॅकिंग करतोय, पण अनपॅकिंग खूप फास्ट होणार आहे कारण की खूप जास्त आहे त्यामुळे. सो let's
काय
जवळ या बहाण्याने तरी जिमला जाईल मी.
<laughs> किती क्यूट आहे. आणि प्रत्येक ह्याच्यावरती ऍक्च्युली एक मेसेज आहे की काय आहे ते. लीफ आर्ट फोटो फ्रेम प्रत्येक हँड.
अच्छा, मला एकट्यालाच नाही जिमला जायचं, तर फाल्गुनीला पण दोघांना दोन दिलेले आहेत.
<laughs>
दोघांना दोन जिमचे दिलेले.
काय फोटो फ्रेम ओपन करू.
फोटो फ्रेम आहे.
वाव,
हा, हे पिंपळाच्या पानाचं समथिंग काय. हा, तर ही क्रिएटिव्हिटी बघा तुम्ही.
दोघांचा फोटो.
पिंपळाच्या पानावर आहे ना कोणता तरी पान आहे झाडाचं, माहीत नाही, पण त्याच्यावर आमच्या दोघांचे फोटोज व्यवस्थित आले ते.
वाव,
हे आहे इलेक्ट्रिक गार्लिक मशीन.
आणि
खुश आहे ना?
<laughs>
सो तुम्ही आता एवढे सारे गिफ्ट्स बघितले असतील. काढता काढता अर्धा पाऊण तास, अर्धा तास तर गेलाच असेल. So thank you so much.
Shrutika, gifts from your love ones, आम्हाला एवढं मस्त हॅम्पर पाठवायला. जी क्रिएटिव्हिटी प्लस मेहनत जी यूज केलेली आहे, आम्ही दोघं सुद्धा इनफॅक्ट सगळे फॅमिली मेंबर्स ओव्हरवेल्म्ड होतो एवढं बघायला, सरप्राईज होतो, पण खूप आवडलं आहे.
खूप खूप जास्त.
आणि मला सर्वात जास्त जे आवडलंय ते म्हणजे हे आहे, किती क्यूट आहे.
ईच अँड एव्हरी गिफ्टला एक वेगळं छोटे स्मॉल पॉकेट त्यांनी बनवलेत आणि त्याच्यानंतर प्रत्येक एक गिफ्टला चांगला बो हे केलंय, खूप छान केलंय.
प्रत्येक ह्याला मेसेज आहे, प्रत्येक गिफ्टला मेसेजेस होते. खूप जास्त.
आणि जेवढे पण इंस्टाग्रामवर आम्ही फोटो टाकलेत त्यांनी तिकडे स्क्रीनशॉट केले आणि छोटे छोटे फोटो प्रत्येक गिफ्टच्या मागे लावले. सो खूप छान वाटतंय. Thank you so much. जर तुम्हाला पण असंच याच्यातल्या कोणत्या गोष्टी जर आवडल्या असतील ना तर मी इकडे ID mention केलं आहे, परत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक त्यांची टाकली आहे. सो तुम्ही जाऊन नक्की त्यांच्याकडे हे सगळं ऑर्डर करू शकता. आणि हे बघा, हे आपट्याचं पान आहे, त्याच्यावर क्रिएट केलं.
आणि दुसरं वाला आहे ते टाईल्स वरती केलेलं आहे.
टाईल्स आहे, बघू घे ना पुढे पुढे. हे टाईल्स आहे, टाईल्सवर त्यांनी फोटो फ्रेम केलं आहे आमच्या लग्नाचा.
Tile.
So thank you so much once again. काय काय घेऊन चालली एवढं 28 किलो?
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
मी आहे फाल्गुनी आणि आमच्यामुळेच झालं आहे abhuni.
मी अभि. Yes,
so आजच्या व्लॉगचा सुरुवात एकदम अर्ली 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 मॉर्निंगपासून चालू झाली.
अर्ली मॉर्निंग म्हणजे 4:45 झालेत आत्ता.
येस, आणि आम्ही आहोत मुंबई एअरपोर्टला आणि जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ॲनिव्हर्सरी वीक चालू झालं आहे आमचा.
मुंबई एअरपोर्टला अॅनिव्हर्सरी वीक चालू झाला आहे.
So we have plan something, we are heading towards it. तोपर्यंत stay tune with us.
stay Tune आणि आमच्याबरोबर असंच कनेक्ट राहिला तर तुम्हाला कळेल की आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कसं करतोय आणि कुठे करतोय आणि कसं करतोय. फाल्गुनी काय मला सरप्राईज देणार आहे असं वाटतंय आणि मी पण तिला देणार आहे असं वाटतंय.
<laughs>
<laughs> So stay tune with us.
आता you only have to pay. I don't have balance.
So ॲनिव्हर्सरीसाठी आम्ही दोघांनी एकमेकांना गिफ्ट केलेत सनग्लासेस बाबा.
So अभि माझ्या मागे ऑलमोस्ट 3-4 I guess खूप वर्षांपासून मागे लागलाय, तू चांगले ग्लेअर्स घे, बट मला ग्लेअर्समध्ये बिलकुल शौक नाही आहे. बट then this time
आणि unfortunately काल काय झालं सांग,
<laughs> अभि त्याचे ग्लेअर्स ह्याच ब्रँडचे विसरला ट्रेनमध्ये while coming back from Ratnagiri आणि तो पूर्ण रात्र झोपला नाही. सो मला हां, सो मी त्याला बोलली की नेक्स्ट मॉर्निंग आपण एअरपोर्ट चालले, मी तुला डेफिनेटली घेईल.
कारण की माझे फेवरेट ग्लेअर्स होते ते,
सो <laughs>
तर तिने मला घेऊन दिला आणि मी तिला घेऊन दिला आणि आम्ही दोघांनी कपल पेअर मिळाला म्हणून अजून छान वाटतं.
घेतलं, नाही तर नाही.
पळापळ झाली आमची, आम्ही तिकडे शॉपिंग करत बसलो आणि इकडे चालू झाले check in.
दिवस
So welcome to Delhi. Delhi आले तुम्हाला तर कळालं असेल पुढचं डेस्टिनेशन, जर कळालं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आम्ही कुठे चाललो. आणि एवढी थंडी आहे ना,
खूप जास्त थंडी आहे. आपण मुंबईकरांना बिलकुल सवय नसते एवढी थंडी येते,
अजिबात नाही. 12-13 डिग्री आहे. म्हणजे आम्ही लकीली आम्ही स्वेटी आणि हे घालूनच निघालो त्याच्यासाठी की इकडे असेल थंडी म्हणून.
पण थंडी आहे.
सो बघूया अजून पुढे किती थंडी लागते, कुठे चाललोय.
फ्लाईटमध्ये आम्ही ॲक्च्युली काही शूट नाही केलं because seats were different आणि आम्ही दोघं पण, मी झोपलेली, अभि नव्हता झोपला, मी तर फुल टाईम झोपलेली because morning flight होती ऑलरेडी, तशी पण झोप नव्हती झाली तर झोपलेलो आम्ही.
फाल्गुनी तर झोपलेले, मी नाही झोपलो.
सो ठीक आहे, आमच्याबरोबर आमच्या जर्नीमध्ये असंच कनेक्ट राहा.
आणि जर तुम्हाला कळालं असेल की आम्ही कुठे चाललोय तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आमचं एव्हरी टाइमचं आहे, कुठे पण बाहेर गेलो की एवढ्या बॅग आमच्या कंपल्सरी असतात. ही बॅग एक नवीन आमच्यात आली आहे, त्याच्या जागी मी दुसरी बॅग आणत होतो, पण आता 4 बॅग तर कंपल्सरी लागतातच लागतात. हे सगळं भरून हा, या दोघांमध्ये आमचे फक्त शूज आहेत, बाकी याच्यात कपडे आहेत. सो ये है हमारे कपिल भैया जो हमें पूरा टूर शेयर एंड तक आप ही रहेंगे ना भैया?
हाँ जी सर।
ओके. कंडिशन अशी झाली आहे की हे बघा <laughs> शॉलवर लपेटून रेडी आहे.
अरे नाही, म्हणजे मी जॅकेट्स वगैरे सगळे आतमध्ये ठेवले, तरी मी एक सेफ असा एक शॉल ठेवले.
नाही, ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त थंडी आहे आणि माझं तर असं झालंय की काय हात पण माझे हे होत आहेत. सो आम्ही आता आलोत मन्नतमध्ये ब्रेकफास्ट करायला. काहीतरी पंजाबी फेमस आहे इकडे, पराठा वगैरे. आमचे जे ड्रायव्हर दादा आहेत ते घेऊन आलेत. सो बघूया टेस्ट करून काय आहे.
टनल बनवायचं का? टनल बनवायचं.
हाँ जी।
किधर निकलेगा?
भैया बता रहे हैं रोहतांग सीधी टनल जाएगी यहाँ से। अभी तो।
सो आम्ही मध्येच थांबलोय, अजून पोचलो नाहीत मनालीला, लेट झालं ॲक्च्युली. ट्रॅफिक खूप लागलेली याच्यामध्ये घाटामध्ये, पण आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये थांबलोय. एवढं अमेझिंग फूड आहे, म्हणजे डाळ आणि फक्त राईस घेतलाय आम्ही गरम गरम.
Because अजून आम्हाला पूर्ण घाट घाट एरिया आहे, सो we thought की थोडंसं प्लेनच खाऊ.
नाही, खूप छान टेस्ट आहे. कधी तुम्ही इथून जात असाल इकडे खा, म्हणजे तुम्ही असं हे नका करू की इथे कसं खायचं, पण खाऊन जा एकदा, टेस्ट खूप छान आहे. आम्ही ते ट्राय करण्यासाठीच इकडे थांबलो, म्हणजे खाऊन जाऊया. सो बघूया, अजून पोचलो नाही, पोचलो की तुम्हाला नक्कीच आम्ही सांगू. आम्ही दोघे पण झोपलेलो गाडीमध्ये ॲक्च्युअली. So stay tune. थंडी आहे का?
एवढी नाही.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत मनालीला. स्नोफॉल एवढा झाला इकडे, ऑलरेडी झालेला आहे, पण थंडी लागते खूप. सो बघूया. थंडी थंडी वाजे. अजून टाक पाणी, अजून गरम करायला पाहिजे होतं पाणी.
तो बोला. अरे बॉइलिंग पॉइंटवर आला, अजून गरम किती पाहिजे?
सो आजच्यापुरती एवढंच. उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही आमची रूम टूर पण देऊ आणि कुठे कुठे फिरायला जातो ते पण देऊ. आज रूम टूर देता आली नाही कारण की एवढी झोप आली आहे आणि एवढी थंडी आहे, हीटर लावून बसलो आहे सध्या. सो तोपर्यंत टाटा बाय बाय.